नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण चपातीवर बेसन पीठ टाकून अतिशय भन्नाट आणि युनिक अशी रेसिपी पाहणार आहोत. तर याचं आपण काय बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. खूपच युनिक अशी ही रेसिपी आहे. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 3 चमचे बेसन पीठ, म्हणजे चणा डाळीचं जे पीठ असतं ना ते घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि याचं ना आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये कोणत्याही प्रकारची गाठी किंवा मग गुठळी राहता कामा नये, त्यासाठी सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छान एकजीव असं करून घ्यायचं आहे. अतिशय वेगळी अशी ही रेसिपी आहे. मला खात्री आहे की ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघा, आपण हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आणखीन थोडंसं म्हणजे 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारणतः याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अशा स्वरूपाची आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही. आता आपलं हे जे बेसनचं बॅटर आहे ते तयार झालेलंच आहे. हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवून देऊयात आणि दुसरी तयारी करून घ्यायची आहे. तर त्यासाठी पहा, इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. टोमॅटो, सिमला मिरची, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कांदा या सर्व भाज्या आपण बारीक अशा चिरून घेऊयात. तर पहा, सर्वप्रथम हिरवी मिरची आहे ती कट करून घेऊया. आता आपल्याला कोथिंबीर देखील अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. शक्य तितक्या या सर्व भाज्या अगदी बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर चिरून घेतली. यानंतर इथे मी घेतलेला आहे अर्धा टोमॅटो. आता हा टोमॅटो देखील आपण अगदी बारीक असा चिरून घेऊयात. तर पहा, इकडे टोमॅटो देखील अगदी बारीकसर असा चिरून झालेला आहे. आता आपल्याला यानंतर चिरायचा आहे तो म्हणजे कांदा. तर कांद्याच्या टोकाचं आणि जे बुडाचा भाग आहे ना तो काढून टाकायचा. त्यानंतर याची साल देखील काढून टाकायची आहे, म्हणजे कांद्याचं फोलपट असतं ना ते पण काढून टाकायचे. आता आपण हा कांदा बारीक असा चिरून घेऊयात. तर पहा, कांदा अगदी असं जवळजवळ कट करायचा, म्हणजे तो छान अगदी बारीकसर असा चिरला जातो. संपूर्ण कांदा इथे मी चिरून घेतला. यानंतर शिमला मिरची होती आपली, म्हणजे ढोबळी मिरची होती, ती पण आपल्याला कट करून घ्यायची. एवढाच आपल्याला लागणार आहे, त्यामुळे तेवढाच पार्ट मी कट करून घेतला. तो देखील आपल्याला अगदी लहान असा म्हणजे बारीकसर असा चिरून घ्यायचा आहे. तर पहा, इकडे ना आपल्या सर्व भाज्या आहेत त्या चिरून झालेल्या आहेत. आता आपण सुरुवातीला जे बेसनचं बॅटर बनवून घेतलं होतं ना त्यामध्ये या सर्व भाज्या टाकायच्या आहेत. टोमॅटो, शिमला मिरची, हिरवी मिरची, त्याचसोबत कांदा आणि कोथिंबीर या सर्व भाज्या एक एक करून यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. भाज्या टाकल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये आपण भरपूर अशा भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे ही रेसिपी अतिशय पौष्टिक अशी असणार आहे. रेसिपी अगदी भन्नाट आणि युनिक आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. इथवर जरी आवडली असेल तर लगेचच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जे बॅटर आहे ना ते जरासं सरसरीत ठेवायचं आहे, त्यामुळे आणखी 2 चमचे यामध्ये आपण पाणी ॲड करूया आणि हे मिक्स करून घेऊया. बघू शकता आता आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी अशा स्वरूपाची आहे. अशा स्वरूपाचं आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. यानंतर पहा, इथे मी एक कणकेचा गोळा घेतलेला आहे, याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर ही जी कणिक आहे ती माझ्याकडे अगोदरच शिल्लक होती, त्यामुळे मी तीच कणिक वापरते. तुमच्याकडे जर थोडीशी कणिक उरली असेल किंवा कधी ना कधी आपल्याकडे थोडीफार कणिक शिल्लक राहते, त्याची ही रेसिपी तुम्ही बनवू शकता, हवं तेव्हा बनवून खाऊ शकता, अशी ही रेसिपी आहे. तर बघा, आपण रेग्युलर जशी चपाती लाटतो ना तशीच चपाती लाटून घ्यायची आहे. मध्ये तेल वगैरे लावून घडी करून लाटायची काहीच गरज नाही, फक्त सिंपल अशी गोल चपाती लाटून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मला देखील समजेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतात. तर पहा, इकडे आपली जी चपाती होती ना ती लाटून झालेली आहे. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, मध्यम स्वरूपाची अशी आपली चपाती लाटून तयार झालेली आहे. यानंतर आता आपल्याला याचं काय बनवायचं आहे ते पाहूया. तर पहा, गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की त्यावरती तूप सोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं तूप संपूर्ण पॅनला लावून घ्यायचं आहे आणि आता जी चपाती लाटून घेतली होती ती या पॅनवरती टाकायची आहे. इथे आपल्याला ही चपाती व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मध्यम आहे आणि मध्यम फ्लेमवरती आपण ही चपाती भाजून घेऊया. एखाद मिनिटानंतर बघा, याला जराशी वरून बुडबुडे यायला लागले की ही चपाती आपल्याला पलटवून घ्यायची आहे. तर इकडे पहा, चपाती पलटवून घेतली, खालच्या बाजूने भाजलेली आहे. आता याची दुसरी बाजू आहे ती देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे मी ना तुपाचा वापर करते, हवं तर तुम्ही तेल देखील वापरू शकता. चपाती आता आपण पलटवून पाहूया. आता यावरती देखील आपल्याला दुसऱ्या बाजूने तूप लावून घ्यायचे, व्यवस्थित असं चपातीवर पसरवून घ्यायचे. तूप लावल्यामुळे काय होतं, याला आणखीनच खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे तेलाऐवजी तुपाचा वापर करता आला तर नक्कीच करा. तर पहा, दुसऱ्या बाजूने देखील आपण ही चपाती व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. बघू शकता, चपाती भाजून झाली की आता आपल्याला यावरती टाकायचं आहे जे आपण बेसन पिठाचं बॅटर बनवून घेतलं होतं ना ते या चपातीवरती आपल्याला टाकायचं आहे. आणि हे बेसन टाकताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि यापुढे शेवटपर्यंत गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. कुठेही गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही. तर बघा, यावरती टाकलेलं जे बेसन आहे ते संपूर्ण चपातीवरती स्प्रेड करून घेऊया, म्हणजे असं पसरवून घ्यायचं आहे.
तर पहा, अगदी काठोकाठपर्यंत हे बॅटर आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर यामध्ये सगळेच पदार्थ आपण पौष्टिक वापरलेले आहेत, त्यामुळे ही रेसिपी देखील तितकीच पौष्टिक असणार आहे. तर पहा, व्यवस्थित स्प्रेड करून झालं. आता बघा, वरची जी बाजू आहे ती छान अशी आपल्याला जराशी कोरडी होऊ द्यायची आहे. वरून देखील आपण तूप सोडून घेऊया. आता वरची बाजू कोरडी झाली की आता आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे. अगोदर याच्या कडा अशा मोकळ्या करून चपाती पलटवून घेऊया. आता याची जी दुसरी बाजू आहे ज्याला आपण बेसन वगैरे लावलेलं आहे ते पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता याच्या वरच्या बाजूने देखील पुन्हा एकदा थोडंसं तूप लावून घेऊया. तुपामुळे छान याला खमंगपणा येतो आणि टेस्ट देखील खूप छान लागते. अतिशय भन्नाट युनिक अशी ही रेसिपी आहे. मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल किंवा आवडली पण असेल तर लाईक जरूर करा. तर पहा, आपण उलटवून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटांनंतर मी हे उलटवून घेतलेलं आहे. तर बघा, यावरती जे बेसन पीठ होतं ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे, अजिबात कुठेही कच्चं वगैरे राहिले नाही. त्याचबरोबर यामधल्या भाज्या होत्या त्या पण शिजल्या. आता आपल्याला यावरती टाकायचं आहे चीज. तर माझ्याकडे स्प्रेड चीज आहे, जे आपण ब्रेडवरती स्प्रेड करतो ना ते वालं. हवं तर तुम्ही यावरती जो क्यूब मिळतो तो पण खिसून टाकू शकता किंवा मग चीजचे स्लाइस मिळतात ते पण वापरू शकता. तर चीज आपल्याला या संपूर्ण चपातीवरती लावून घ्यायचं आहे. चीजमुळे देखील खूप छान अशी चव लागते. तर पहा, इकडे आपण हे चीज संपूर्ण चपातीला पसरवून घेऊया. बऱ्याच वेळा लहान मुले बाहेरचं काही खायला मागतात, मग ते अनहेल्दी देण्यापेक्षा घरीच अशी पौष्टिक रेसिपी त्यांना बनवून द्या. नक्कीच लहान मुले आवडीने खातील अशी रेसिपी आहे. तर पहा, संपूर्ण चपातीवरती मी चीज स्प्रेड करून घेतलेला आहे. इथे पण आपली गॅसची जी फ्लेम आहे अगदी लो आहे. तर बघा, हे चीज आहे ना ते जरासं आपण मेल्ट व्हायला ठेवून देऊया. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता यावरती चीज आहे ते बऱ्यापैकी असं मेल्ट झालेलं आहे. मस्त असं ते चपातीला चिटकून बसतं. तर आता आपण हे व्यवस्थित असं फोल्ड करून घेऊ. बघा, चपाती देखील छान खमंग अशी भाजलेली आहे. आता आपण हे एका लाकडी पोळपाटावर मी काढून घेतलेलं आहे. बघू शकता, अगदी गरमागरम असा आपला हा पदार्थ तयार झालेला आहे. तर याला मी नाव देईन बेसनचा पराठा तर म्हणेन किंवा मग पिझ्झा म्हणेन, कारण हे पिझ्झाप्रमाणे दिसते आणि चवीला पण तसंच आहे. तर तुम्ही याला काय नाव द्याल ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर बघा, पिझ्झाप्रमाणेच याचे मी कट करून घेतलेले आहे, जेणेकरून खायला देखील सोपं जाईल.
अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांना देखील तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता किंवा हव्या तेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवून खाऊ शकता. इतकी झटपट आहे, त्याचसोबत सोपी देखील आहे. तुम्ही याचं नाव मला कमेंटमध्ये नक्कीच सुचवा. काही सजेशन असतील तर काही बदल करायचे असतील ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच सुचवा. तर ही पौष्टिक अशी रेसिपी घरच्या घरी बनवून नक्कीच बघा. त्याचसोबत कशी वाटली ते देखील मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चलो तर मग बाय बाय.